तालुक्यातली कार्यकारणी बरखास्त करणार. नेमकी कुठली, म्हणजे दोन अ, तिकडे जिल्हा प्रमुख, इकडे जिल्हा प्रमुख, कुठल्या?
मी वाक्य असं केलं की आमची वरचे पदाधिकारी तसेच राहतील, बाकीच्या ज्या कार्यकारिणी आहेत त्यांना स्थगिती होईल आणि त्याच्यानंतर दीपकभाई केसरकर, निलेशजी राणे, संजयजी आंग्रे, दत्ता सामंत, संजू परब आणि ही सगळी मंडळी असे एकत्र बसतील आणि कोणाचंही पद काढून घेण्यासाठी बरखास्त केलेली नाही. नव्या जुन्यांचा मेळ करून संघटना वाढीसाठी, सभासद नोंदणीसाठी हे केलेलं आहे.
तालुका प्रमुख राहणार का? तर ते बरखास्त
नाही, पण आता पहिल्याच दिवशी सगळी उत्तर माझ्याकडे घेऊ नका, पुढच्या पदाधिकारी नाही नाही पहिली गोष्ट अशी आहे, ज्यावेळी बॉडी बरखास्त होते तरी पद बरखास्त जर झाली तो प्रभारी तोच राहतो दुसरा होईपर्यंत.
नाही, पण जिल्हा जिल्हा.
लक्षात आलं का? तो तालुका प्रमुख असो त्याच्या पुढे तो प्रभारी लावतो, त्याचं पद जात नाही, म्हणजे पद ताबडतोब खाली होत नाही. त्याला परत ठेवायचं असेल तो परत तालुका प्रमुख होईल. त्याच्यामुळं असं कोण चांगलं काम करत नाही किंवा म्हणून कोण काढतोय किंवा अशातला भाग नाही. निलेशजींचा प्रवेशानंतर आता संजूजी तिथे जिल्हा प्रमुख झालेले आहेत, त्यांना काही अजून नव्यानं कार्यकारणी करायचे असतील, जुन्या माना लोकांचा नव्या लोकांचा मेळ साधायचा असेल, सचिन आहे, त्यांना या सगळ्यासाठी गेले. ह्याच्यामध्ये कोणी तक्रार केली किंवा कोणाबद्दल तक्रार आहे म्हणून काय आपण केलेलं नाही.